नमस्कार मंडळी, तर रात्रीचे वाजायला आले होते 12 आणि माझ्या Mummyचा Birthday होता. तर मग आम्ही ठरवलं होतं की छानपैकी सेलिब्रेट करायचा. बड्डे तर माझ्या मम्मीचा होता, पण माझे पप्पाच एवढे रेडी झालेले होते ना, म्हणजे पूर्ण साऊथ इंडियन लुक केलेला होता. मम्मी पण कन्फ्यूज होती नक्की बड्डे कोणाचा आहे. आधी मी छानपैकी पिंक कलरचं टॉप वेअर केलं होतं, बट मला ते नाही आवडलं म्हणून मग मी नंतर ते चेंज केलं. माझी मम्मी खूप सुंदर दिसत होती. नंतर मी व्हाईट कलरचं टॉप घातलं, जे की खूप सुंदर वाटत होतं. आणि आम्ही सस्ते फोटोग्राफर पण बोलवले होते. इथं माझ्या मम्मी पप्पांचा फोटोशूट चालू होता. छानपैकी केक होता सुंदर आणि सस्ते फोटोग्राफर त्या केकचे आणि माझ्या मम्मीचे फोटो काढत होते. सस्ते फोटोग्राफर माझा मामा आणि माझा भाऊच होता. एवढे फोटो काढत होते ना, 12 वाजून गेले होते तरी पण यांचा फोटोशूट संपलेला नव्हता. फोटो वगैरे झाल्यानंतर मग टाईम आला केक कटिंग करण्याचा. आणि हो, vlog कसा वाटला मला comment करून नक्की सांगा आणि चॅनलला subscribe करायचं विसरू नका. यासोबतच भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.